हॅलो फ्रेंड्स, तर मी kukuahire, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनलवर. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज आम्ही पॅकिंग करतो आहे, कारण की आमच्या इथे चाळीस कामगार काम करतात. तर आम्हाला त्यांना Gift द्यावं लागते, प्लस फराळचं द्यावं लागतात, त्यांना कपडे द्यावं लागतात, साड्या वगैरे द्यावं लागतात. तर आता आम्ही ते पॅकिंग करतो आहे आणि लवकरात लवकर आटपवतो आहे, कारण की त्यांना पण दिवाळीच्या सुट्टीत त्यांच्या त्यांच्या घरी जावं लागतात. ते पूर्ण बिहारचे वगैरे कामगार आहेत आमच्या इथे. तर बघा आता आमची पॅकिंग सुरू आहे.
दोन मिनिटं दे.
थांब थांब खाली आहे. आईला आण काढू ना. मी काय म्हणते, शिक्का मारा आणि आपली व्हाईट बँडेड आहे त्याच्यावर पप्पांना नाव विचारून ते नाव टाकून दे व्हाईट बँडेड.
हे आमच्या इथं काम करणारे ताई, मावशी वगैरे, आजी वगैरे आहे.
वनिता ताई, काय फराळचं? करुणा मावशी काय? हा काय
सुख दे बस.
काय
साडी बिडी साड्या पैठणी बिठणी नेसून बसेल.
बरोबर. अजून काही विशेष?
तर हे बघा, बाबा पण पॅकिंग करायला बसले आता. बाबा थैलीमध्ये एक शर्ट शर्ट पॅन्ट आणि फराळचं टाकता आहेत आणि आई वगैरे पण फराळचं टाकता आहेत आणि मीही लावते एक साईडला बसून.
म्हणून तुम्हाला एवढा वानवळायला आहे ना.
पैशांचं घ्यायचे ना फक्त.
असं तिकडून मला रेड कलर दे ना. अबोली दे.
फायनली सर्व पॅकिंग झालेले आहे. हे बघा, एवढ्या थैल्या आम्ही भरलेल्या पॅकिंग केलेल्या आहेत. आणि आता लाजूचे पप्पा लाव.
तर सर्व स्टिकर लावून झालेले आहेत. तर आम्ही एका मोठ्या पिशवीमध्ये सर्व थैल्या भरतोय, सर्व पॅक करून ठेवतोय, म्हणजे उद्या वाटायला बरं होऊन जाईल. हे बघा. तर हे बघा, दुसऱ्या दिवशी आता हे पेढ्याचे डब्बे आणलेले आहे, काही गिफ्ट्स आणलेले आहेत. तर हे बघा, नन्नू, विराज, प्रशिक हे सर्व वाटत आहेत कामगारांना. हे आमचे कामगार आहेत, हे सर्व कामगार, हे अर्धेच कामगार आहेत, बाकीचे आणखी रॅक लोड करतायत, तर ते नंतर येणार आहेत. हे बघा, लहान पोरं देत आहेत गिफ्ट.
या माहिती नाही फोन करायचं नाही होतं कसं झालं काही या जल्दी.
कामावर.
तर हे बघा, सर्व कामगार आहेत. अशा प्रकारे हा ब्लॉग इथंच संपतो. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.